3 जून 2025. कोल्हापुरातील सरनोबतवाडी परिसरातील त्या इमारतीत दुपारची वेळ असूनही एक भयान शांतता होती. पण तिसऱ्या मजल्यावरील एका बंद दाराआड मात्र एका हृदयाची धडधड आणि श्वासांचा आक्रोश घुमत होता. ती होती आयुषी आमले. तिचे डोळे भीतीने विस्फारले होते, अंग थरथर कापत होते आणि घशाला कोरड पडली होती. तिच्यासमोर तिची जिवलग मैत्रीण Samiksha Narsinge रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडली होती आणि घराचा दरवाजा बाहेरून बंद होता. वेळेचं भान हरपलेल्या आयुषीने थरथरत्या हातांनी आपला मोबाईल उचलला. तिने तिच्या एका पुरुष मित्राला फोन लावला. पलीकडून हॅलो ऐकताच तिच्या तोंडून शब्द फुटले, "अमेय, लवकर ये प्लीज. दरवाजा बाहेरून बंद आहे आणि मी बाहेर नाही येऊ शकत. समीक्षा, समीक्षा." तिचे शब्द भीतीने आणि हुंदक्यांनी तुटत होते. अमेयला तिच्या आवाजातील भीतीची तीव्रता जाणवली. त्याने क्षणाचाही विलंब न लावता गाडीला किक मारली आणि पत्ता विचारत सरनोबतवाडीकडे धाव घेतली. काही मिनिटांतच तो इमारतीच्या खाली पोहोचला. धावतच तो तिसऱ्या मजल्यावर आला. बंद दारावर थाप मारत त्याने आयुषीला आवाज दिला. आतून फक्त रडण्याचा आवाज येत होता. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून अमेयने पूर्ण ताकदीनिशी दाराला धक्का दिला आणि एका जोरदार आवाजासह दार उघडले. पण आत पाऊल टाकताच त्याचे पाय जमिनीला खिळले. समोरचे दृश्य कोणत्याही माणसाच्या काळजाचा थरकाप उडवणारे होते. हॉलच्या मधोमध समीक्षा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिचे डोळे निर्जीवपणे छताकडे लागले होते. आयुषी एका कोपऱ्यात बसून फक्त तिच्याकडे पाहत होती. अमेयने स्वतःला सावरलं. त्याने आणि आयुषीने मिळून समीक्षाला उचललं आणि मिळेल त्या वाहनाने तिला थेट सीपीआर रुग्णालयाकडे नेले. त्यांच्या मनात एकच आशा होती की समीक्षाचा श्वास परत यावा. रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी तिला तातडीने अपघात विभागात घेतले. आयुषी आणि अमेय बाहेरच्या थंड कॉरिडॉरमध्ये देवाचा धावा करत होते. प्रत्येक क्षण त्यांना युगासारखा वाटत होता. काही वेळाने एका डॉक्टरने गंभीर चेहऱ्याने बाहेर येऊन सांगितले, "We are sorry. She lost too much blood. उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला आहे." हे शब्द ऐकताच आयुषी तिथेच कोसळली. अमेय सुन्न झाला. काही वेळापूर्वी हसणारी, बोलणारी, स्वप्न पाहणारी समीक्षा आता या जगात नव्हती. तिच्या शरीरावरील जखमा पाहून ही आत्महत्या नसून एक निर्घृण हत्या असल्याचे स्पष्ट झाले होते. रुग्णालयातून पोलिसांना फोन गेला आणि काही वेळातच कोल्हापूर पोलीस दलाची टीम तिथे हजर झाली. एका प्रेमकहाणीचा पहिला अंक रक्ताने लिहिला गेला होता आणि आता एका भयान क्राईम स्टोरीची सुरुवात झाली होती. सीपीआर रुग्णालयाच्या त्या थंड कॉरिडॉरमध्ये उभी असलेली आयुषी आणि बाहेर जमलेल्या पोलिसांच्या गर्दीत कोणालाच विश्वास बसत नव्हता की काही महिन्यांपूर्वी सुरू झालेली ही प्रेम कहाणी इतक्या भयाण वळणावर येऊन संपेल.
Samiksha Narsinge एक महत्वाकांक्षी आणि स्वतंत्र विचारांची तरुणी. काही वर्षांपूर्वी तिचं पहिलं लग्न अपयशी ठरलं होतं आणि ती घटस्फोटाच्या प्रक्रियेतून जात होती. पण या अपयशाने खचून न जाता तिने स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय घेतला होता. तिने स्वतःचा इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय सुरू केला. याच व्यवसायाच्या प्रवासात तिची भेट Satish Yadav शी झाली. सतीश स्वभावाने शांत होता, पण समीक्षाच्या उत्साही आणि आत्मविश्वासू व्यक्तिमत्वामुळे तो तिच्याकडे आकर्षित झाला. त्यांच्यात मैत्री झाली आणि लवकरच त्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यांच्या व्यवसायात समीक्षाची मैत्रीण आयुषी आमलेही भागीदार होती. तिघांनी मिळून व्यवसायाला पुढे नेण्याचा निर्णय घेतला. एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी समीक्षा आणि सतीशने Live in रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सरनोबतवाडी येथे एक 2 BHK flat भाड्याने घेतला, जिथे आयुषीसुद्धा त्यांच्यासोबत राहत होती. सुरुवातीचे दिवस स्वप्नवत होते. त्यांच्या घरात प्रेम, हास्य आणि भविष्याच्या योजनांशिवाय दुसरे काहीही नव्हते. पण हळूहळू या सुंदर चित्रात वादाचे रंग भरू लागले. समीक्षा करिअरमध्ये प्रगती करत होती, पण यामुळे तिचा कामातील व्यस्तता वाढली. सतीशच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. त्याला वाटू लागले की समीक्षा त्याच्यापासून दूर जात आहे. त्याने तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. समीक्षा मात्र तिच्या करिअरवर आणि घटस्फोटाच्या प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करू इच्छित होती. तिने लग्नाला नकार दिला आणि इथूनच त्यांच्या नात्यातील वादळाला सुरुवात झाली. सतीशच्या मनात संशयाचे विष पसरू लागले. त्याला वाटत होते की समीक्षाच्या आयुष्यात दुसरे कोणीतरी आहे. रोजच्या भांडणांना आणि मानसिक त्रासाला कंटाळून अखेर मे 15च्या सुमारास समीक्षा आणि आयुषीने तात्पुरते तो फ्लॅट सोडून समीक्षाच्या आईच्या घरी राहण्याचा निर्णय घेतला होता. 3 जून रोजी समीक्षा आणि आयुषी त्याच फ्लॅटवर आपले काही महत्वाचे सामान घेण्यासाठी परतल्या होत्या. त्यांना कल्पना नव्हती की ही भेट शेवटची ठरेल. घरात शांतता होती. दोघी आपापल्या वस्तू पॅक करत होत्या. त्याचवेळी दुपारी 12च्या सुमारास सतीश तिथे आला. त्याच्या येण्याने वातावरणातील तणाव अचानक वाढला. समीक्षा, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तो थेट मुद्द्यावर आला. सतीश, आता बोलण्यासारखं काही राहिलं नाहीये. जे काही होतं ते संपलं आहे, समीक्षाने शांतपणे पण ठामपणे उत्तर दिले. पण सतीश ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो पुन्हा लग्नाचा विषय काढून तिच्यावर ओरडू लागला. तू असं मला सोडून नाही जाऊ शकत. तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. मी नाही करू शकत लग्न, किमान आता तरी नाही. हे तू का समजून घेत नाहीयेस? समीक्षाचाही आवाज चढला. वाद शिगेला पोचला. आयुषी दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण व्यर्थ. सतीशच्या डोळ्यात एक खुनी चमक होती. त्याचा स्वतःवरील ताबा पूर्णपणे सुटला होता. त्याने रागाच्या भरात एक अविचारी पाऊल उचलले. त्याने स्वयंपाकघरातून भाजी कापायचा चाकू उचलला. सतीश, नको.
आयुषी जीवाच्या आकांताने किंचाळली, पण तिचे शब्द हवेत विरण्याआधीच सतीशने समीक्षावर हल्ला चढवला. त्याने तिच्या छातीवर आणि पोटावर एकामागून एक सपासप वार केले. समीक्षाच्या डोळ्यात वेदना आणि अविश्वासाचे भाव होते. ती काही कळायच्या आतच रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळली. हे क्रूर कृत्य केल्यानंतर सतीश काही क्षण तिच्या निश्चल देहाकडे पाहत राहिला. मग त्याला आपल्या कृत्याची भीषणता जाणवली. भीतीने त्याच्या शरीराला कंप सुटला. त्याने क्षणाचाही विचार न करता घाबरलेल्या आयुषीला आतच सोडून घराच्या मुख्य दाराला बाहेरून कडी लावली आणि इमारतीच्या जिन्यावरून धावत पळून गेला. आतमध्ये आयुषी आपल्या मैत्रिणीच्या मृतदेहाशेजारी मदतीसाठी आक्रोश करत होती. तिचा तो आक्रोश म्हणजे या रक्तरंजित अध्यायाच्या पहिल्या प्रकरणाचा शेवट होता. समीक्षाच्या हत्येची बातमी वाऱ्यासारखी कोल्हापुरात पसरली. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. मुख्य संशयित आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदारानुसार गुन्हेगार Satish Yadav फरार होता. पोलीस निरीक्षक सूर्यकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध पथके तयार करण्यात आली. एक पथक सतीशच्या मूळगावी रवाना झाले, तर दुसऱ्या पथकाने त्याचे मित्र आणि नातेवाईक यांच्याकडे चौकशी सुरू केली. शहरात नाकाबंदी करण्यात आली. सतीशचा कोणताही सुगावा लागत नव्हता. त्याचा मोबाईल फोन बंद होता. तो कोणाच्याही संपर्कात नव्हता. 2 दिवस पोलीस त्याला शोधण्यासाठी जंगजंग पछाडत होते. प्रत्येक संभाव्य ठिकाण तपासले जात होते. या घटनेने शहरात एकच खळबळ उडवली होती. Live in रिलेशनशिपमधील ही क्रूर हत्या प्रसारमाध्यमांसाठी एक मोठी बातमी बनली होती. एकीकडे पोलीस सतीशला शोधत होते, तर दुसरीकडे समीक्षाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आपल्या मुलीच्या मारेकरला लवकरात लवकर अटक व्हावी अशी त्यांची मागणी होती. 2 दिवसांच्या अथक शोधानंतर 5 जूनच्या सकाळी पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. शाहूवाडी तालुक्याच्या घनदाट आणि निर्जन अशा मलपुरे कातळापुडी जंगलात एका झाडाला एक मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळला होता. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तो मृतदेह सतीश यादवचाच होता. ज्याने 2 दिवसांपूर्वी एका जीवाचा अंत केला होता, त्याने आता स्वतःचेही आयुष्य संपवले होते. प्रेमाच्या नात्यात निर्माण झालेल्या संशयाने आणि असुरक्षिततेने दोन तरुण जीवांचा बळी घेतला होता. एकाची हत्या झाली होती, तर दुसऱ्याने आत्महत्या करून स्वतःला कायद्याच्या हातून सोडवले होते. या घटनेने या प्रकरणावर कायदेशीर पडदा टाकला, पण अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले. प्रेम इतके हिंसक कसे होऊ शकते? नात्यात संवादाची जागा संशयाने घेतली की त्याचा शेवट इतका भयाण होतो का? एका क्षणाच्या रागाची किंमत किती मोठी असू शकते, हेच या दुःखद कहाणीने दाखवून दिले. समीक्षा आणि सतीशची प्रेमकहाणी सुरू झाली होती, पण ती अपूर्णच राहिली आणि तिचा शेवट मात्र कोल्हापूरच्या इतिहासात एका रक्तरंजित अध्यायाच्या रूपाने कायमचा लिहिला गेला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.